हिला, हिला माई. हो, हो.
हो, हो, हो. ना भाऊ.
हो.
तू काय करा बाबा आता भाव घरा? आज तवय मानी होता ना, मग पुढे जात मांग राही जात आणि मांग जात पुढे राही जात.
मग एकलं माणूस तो.
मग काय तो?
मानी मग, अहो, देखो, देख करी.
देखो.
हा, हो, हो.
ये, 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 हो, ये, ये, ये.
अरे बाबा, उगा मैं समाळी होतो.
हा. समाळ रे बरं, समाळ रे बा, समाळ रे.
हो, हो, हो.
तू माल मोजी घेतो मानी उन्हाला तो गाई.
हो. ना रे, मैं कसे होत, कशा नाही त्या?
आता पक्का थोडास ना तू तेवर येऊन तू थांबतो
नाही रे, तशा नाही करत. हो. तरी गवळी गाय मोर थांबची. हो.
नाही राव.
उगा उगा समाळ रे.
समाळ रे, समाळ रे बा, समाळ.
एक, दोन, तीन, पाच, दोन, एक.
तशा नाही भाऊ, तशा नाही. एक, दोन, तीन अशा सांगवा.
अरे, मला ई घ्या आता.
ई घ्या आता.
हा.
सांग मग तो.
एक, दोन, तीन अशा सांगवा.
सांगवा. तुला सुटी घे. मग जसं सांगू तशा सांगत.
कशा?
तशा नाही रे. एक, दोन, तीन अशा सांगवा.
हा, हो ना. एक, दोन, तीन अशा सांगवा.
हा, सांगवा. तुला कळतच नाही रे. मग जसं सांगू तशाच सांगत.
तसं नाही रे. हो. तरी आहे गाय जास्त धर.
अरे तो दांडी हा तो नागतोशी तेवढं तो आता.
कसं बोला बाबा.
नागतोशी.
हा.
थांब, थांब. ती गायनी म्हणजे एकच करू. हो. बाबा, ये रे तो.
काय या?
ती गवळी गायनी जो की हर गरज राही गई.
ती हर गरज राही गई. अरे ती गरज राही का आठ पाच येते का?
करा तंग फिरायने ढेर.
ते तंग फिरी राहिने तर काय?
हो, पुरे बाबा.
हा.
म्हणजे एकच करूस ना आता. हो, हो, हो. पुरे बाबा.
हा.
आय गाय येर, पाणी पिनीन डायरेक्ट पाणी मुती दिनी.
पाणी मुती दिनी. मग तो काय मुतील? पाणीच मुतील ना तर काय मुतील रे?
तवा सांग जेवण काय माणसा.
अरे मग मा तुला काय सांगणं पडेल ती. पाणीच मुतील ना तर काय मुतील रे?
हो.
काय ऐकू काय येडा?
हो.
समाळ बा, समाळ, समाळ बा.
हो.
समाळ बा, समाळ बा.
अरे बाबा.
हा.
ती गवळी गाय हेर कशी वाजली वाजली. औ, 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 औ. ती चारा खाईन डायरेक्ट शेण हागी दिनी.
काय येडा पोसार तू? मग शेणच हागील तर काय हागील रे ती?
करणार सांगची नको कोणा बी.
मग. नाही सांगणार.
असंच कधी ऐकिले का?
नाही सांगणार बा.
औ.
ये.
समाळी बरं.
समाळी बरं, समाळी. तू पुढे चाल, मा मांग राहू.
तू मोर चालू, मा मांग राहू.
तू मांग राहा. हा. हा, मग तू मांग राहा, मा पुढे तू पुढे जा रे मग.
मा पुढे जाऊ. आहे ना?
हा.
असं कर ना, मांग राहशी.
हा.
पण गाई ठाल जास्त नको आणशी.
नाही आणणार रे.
नाही तर कठ बी गाई का अंडा घालते त्या बरं.
अंडा घालते त्या. ते काय कोंबडी व्हायला तू अंडा घालते?
नाही ना.
समजा ना त्या गाई.
हा, खरं त्याच्या ना.
गाई जंतर भाऊ. चल. ये, ये, हो, हो, हो.
ओ. बोले बाबा.
हा.
मग हे भुलाई ग्या.
काय रे?
ती आपली कुत्री.
ती कुत्री रे खरं काय?
संगत होती, संगत होती.
अरे मग कळलं जाईल बाकी.
आता मग सांगू सांगू तर तू सारखा गाई सांभाळायला लावत.
तर मग मला काय माहिती, मग सांगू दे, एकला ना कुत्री गरज होईल तर.
आता या गाई एका जाग बसू दे.
बसाडी दे. बसा आहे तो गोठ्या गोठाय जाती.
गोठ्या सांगते का? पुरे बाबा.
हा.
ती आपली कुत्री.
तर मग ती सांगू रे कुत्री, मा सांगू जाऊ घरी जातो ना, तू लिहून ये.
होय रे, मानी मांग वनी ती.
हा.
पण डायरेक्ट झिराम पाणी पेत पतनं. होय रे, झिराम पडी गई.
झिराम?
आणि मा सांगू, आता झिराम वर येईल, सकाळ येईल.
आणि मग रे तर मग नाही होऊन येईल.
तवच मग टाइम होईना.
तेवढी टाइम मग कुत्री भाव काय रे जाते कुत्री?
आणि लगेच मग काय करणार?
हा.
झिराम डायरेक्ट मग पाचनी मोटर ठेवी दिनाव.
झिराला?
हो आणि कशाला आटत?
तरी नाही. नाही आटत.
मा बी विचार करू.
हा.
मानी तर लाडकी कुत्री.
आणि
आणि ऐ कव येईल?
तवर मग.
लगेच दहानी मोटर ठेवणार.
हा.
अरे कुत्रानं कान दिखवाय ना.
हा.
होय रे, लाईट गई.
आणि मग रे, मग बरी होणार.
मा चावळू चावळू चौथ. आणि आखो भरना.
हा.
पण बरा मा बिस्तर होता.
बिस्तर?
आणि
कोणता बिस्तर रे बाकी?
तुला नाही कळत बिस्तर. चाकू रे चाकू.
अरे चाकू.
लगेच पाणी कापून पेंड्या बांधून बाहेर टाकू.
पाणी?
आणि हा.
अरे वा. मग रे.
आणि हाव रे कुत्रा खालताला बसना.
हा.
हा, वाईटच गोष्ट.
वाईट. तर मग रे.
तो सांग, पाकिस्ताननी न भारतनी क्रिकेटनी मॅच चालली न.
हा.
हा, हाव करायला लागा. आहो वा, मी सांगू, आहो वा, तू मानीकडे नाही. आहो वा, तिला सांगू, पाकिस्ताननी न भारतनी मॅच.
हा.
गई ना कुत्री पाकिस्तानकडे वई.
पाकिस्तानकडे वई. ना फुटी जात का पाणी में बसले क्रिकेटना सामना येईल.
येड वाय सपन दिखणं ती चालू राहणार ना.
सपननी गोठ आहे.
मला वाटलं ऐकत ती.
मला वाटलं सपननी गोठ ना आता. आपल्या आता सपन
रे सपनाने ती बात चालू राहणार. तू
तर मग मला काय वाटावं लावस बोट तर खराब होई बुवा.
तर तू ऐकत म्हणून मा चावडी राहिना.
अरे पण मग तू लावस तर मा ऐकी राहिना ना.
माने पक्का पेट मोकळ लागना.
अरे भूक लागली होती.
काय हो? मला काही माहित नाही, पण पक्का पेट मोकळ लागी राहिना.
अरे ते आईस दुपारला भाकर लियाला होती.
हा, खरं ना रे.
हा नी. हा. तर मग आता दुपार भर गया तर त्या आईसला कगळी ले भाऊ आणि भाकर खाय रे, गाई झाला पडती.
काय कर सांगू रे?
आया काही सांगू, काय कर सांगू?
बाबा ने अच्छा.
बाबा ने ये बुवा. तशा नाही रे, तुने आया आणखी माने.
खरं, अच्छा ना रे.
आया, ये बुवा, हा नी.
हॅलो, हॅलो. कसं सांगू? ते सांगू खरं.
तुला का कवळा मोठेपणा करी करी मानाचा डोका भनकी जा.
तुनी बायकोन मला कगळायला लावायची.
अरे मानी बायको पण तुनी आईस ना ती अंगाई.
तूच कगळ गड्या.
नाही रे बा, कगळ तुनी आईस ती कगळणार.
मानी आईस.
तुनी आईस रे मानी डोशी.
मला कगळ लावायची.
हा.
नाही जमत.
कशात रे? कगळ.
तूच कगळ, तूच कगळ.
मग कगळू. डोशी.
अरे, मा बी कगळी, मा बी कगळी, मा बी कगळी. डोशे.
अरे मा सांगू डोशे, तुने आईस रे ती.
नाही जमत.
आणि मा सांगेल तर ती अलग बोट, तू सांगते अलग बोट.
मा सांगू असं सांगना पडत.
तशा नाही रे, मा कगळू.
कसं कगळना पडत?
डोशे.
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 असं नाही जमत.
तशा नाही जमर बा ती. तू मग आया कर कगळ आया.
अच्छा.
हा.
बाबा ने ये बुवा.
तशा नाही रे, मानी आया ये बुवा, असं सांग.
बाबा ने ये बुवा. अच्छा.
तशा नाही रे बा.
जमत.
मानी आया ये, मला भूक लागली, असं सांग ना.
मा तशा नाही जमत.
तुला नाही जमत.
मला नाही जमत.
मग तू काय आता काही सांगत नको हो. तसे.
डोसे.
उगा राह तू.
का तूच बोलवस ना.
मा बोलू राहे, तू उगाच बस ना. ए, डोसे.
ए, डोसे.
हो, पेंडारा करतील, हा.
म्हणजे तू सांगतो, मग नाही सांगत.
तू नाही सांगणार तो.
मारा. माता ते धुंड्या गन्नी गायतीन तांग आमना डवरची गाई चारा लाग्यात ना. हा. हा, धुंड्यान कुवाऱ्यान त्या एकच देवर त्या कुल्हई ना खाना. हा. त्या पुढं आमना डवर ग्या माना डवर तर तो गाई चारा लाग्या जशा.
हो ना.
मरक्या लाग्या.
उभा राहा.
भाकर ही चालणार होतीस मी.
करा हे साखरी बाजी आहे.
साखरी बाजी राहणार तर काय?
बचाव!
उभा राहा तू.
तसं नाही जमत.
कशाची ना पर्या.
काय सांगणं पडलं?
आया सांग रे तू, आया सांग ना. तू ना आईस ना ती.
डवर कंगा हात रा.
हा, तुना बास चावडी आहे ना.
तू काय झालं मोर चिडी चिडी नको रे.
तुझं सांग, तुना बास चावलं.
ए बाबा, तुना बास मा पिना नाही रे.
आता कळ ना.
काय रे डवर?
हाय वरली माळी रे, हाव पुरे पक्का भुका होई आपला उन्हा.
वरली माळी ना हा?
आणि याला आला.
आवडा दमाडणार डवरला तर काही दाखल नाही, बारीक पोसा तुने मागा ना. आवडी मोठी जंगल मध्ये चालणार
पण मग आता एवढा चारता चारता त्या डोंगरला गाई नळती गयात ना वर.
तर ते वाई दम नावाची पोसा.
हा, पण ते मग आता गाई चालली जाते, तर जाणार पडेल ना आपल्याला. भाऊ, हाय रे आई सुनी रे. हाय आई सुनी रे.
पुण्या काय रे, पक्का दमनास रे.
हवा.
काय?
हवा. मला बास नी खोराक आतापर्यंत ना, हाय चार, तू चार, मला तुना आठवणच नाही लवल.
राय घ्या,
पण एक मला असं वाटना की खोराक बास सारखा बास नाही आणि त्यांच्यासारखं काही कोणीच तुकार नाही. मग तसं सांगणार.
कसं सांगणार मग?
तू मला काय ती चालणार? ती काय लाल होती? ती काय चालणार ती?
काय रे ती?
ती काय लाल होती?
ती काय पण
ती लाल होती. ती चालणार तो, ती लाल होती. मला तुला इशारा नाही करू दिले. ती काय चालणार तू?
काय चाल मला सांगत नाही सपुराने.
एवढं अजून गुल्फी नाही चालणार.
गुल्फी रे.
आणि ती चालणार ना, आणि मला तुला आठवण नाही.
हो, मग काय सांगू? अरे टाइम होईल ना, तर आईस पण भाकर आणि तर भाकर खायले.
हो, असं करू. करा, मला पेट मोकळं लाग.
भाऊ, ये रे भाकर खाईले.
असं करू.
बस, बस, बस.
मग भाकर खाऊ.
भाकर खायले रे.
ये रे बा, ये रे, ये रे.
खायले तर मग भूक लागली खायले पटकन.
चालेल तर. अरे बाबा, बोलतो. ये जाऊ.
काय रे?
असं सांग तिला, दावाडी देवाला लाव.
धावाडी?
हो नी.
तुका बारीक धावाडी देवाला लाव.
अरे मा धावाडी देवाला भाकर जाऊ दे बा, धावाडी देवाला लाव ना.
अरे बेसे.
काय रे देवा?
त्याला धावाला सांगा तर धावाडी देतो ना, जाऊ देतो ना, धाई देतो जरा.
धावाडी देव? येर भाऊ, ये, येर, येर.
अरे बाबा, ये रे तो.
काय रे?
एक तुला पेढ्या खो.
मला बी पेढ्यात मग फुटी जा. तुला वाटा का तर मला वाटा रे.
तशाच करून भांडण करत तुम्हाला कळत नाही.
तर मग तू धाईले ना धावा ना हा, तर भाकर खायले.
धाईले?
आणि पटापट धाईले रे बा, धाईले रे.
करा, करा धाईले, हा. अरे बाबा, ये तो.
काय रे बाबा?
तिला पाय धर, रात सारखी वर पाय चोलो.
तुला फुटी का तिका गाय हरे धपाई बांधी
ती मोरी गाय कशी सारखी अशी करो?
तर मग मोरी गायला माझा पाय बांधीन, दूध काढीन, तुला काला कर देऊ ना.
करणार आहे तशी नाही.
तशा नाही ना.
धाईले.
धाईले रे बाबा, चूप नाही तर मग भाकर खायले तर. मग संध्याकाळला मग दूध काढीन तर तुला काला कर देईन मी काय?
पहिले धाईले.
धाईले मग ले पटकन.
ये बा चाल रे, धाईले चाल रे, येरला आला.
धाव.
हा.
येरा, येरा, येरा.
काय व?
हाऊ न्याय मरीना घोडा भले मोठा नाही, एक दुसरी पण तोडी खाई जाणं तो.
उन्या? फुटी कसं सावस?
भले घोडवणार तो.
मग काय करणार रे?
चालेल, काय करणार रे?
तुम्हाला कळ चालली होती.
तुला नाही कळत.
मला नाही कळत ना.
तर मग चावा नाही.
हो ना, असं कर. लगेच दूध काढ, मग भाकरी दूध खायले हो. तसं होईल मग.
मग फुटी घ्या तू दूध काढायला काय, ते काय गाय व्हाडीस तू?
भाकर खायले हो.
भाकरच खायले रे, पटकरी चाल, टाइम होई राही ना. ले, ले, ले.
भाऊ ना खावाय नी.
ले रे बा, ले रे पटापट.
उगार डवर खाई राही ना, उगार, उगारा.
खाऊ दे, खाऊ दे.
अरे बाबा.
हा.
आता मी काय करणार?
काय करणार?
डायरेक्ट भाकर खाईली ती.
हा.
आता जेवण करी लेव.
जेवण करी लेव.
एकच राहून ती जेवण न खावाना न पेवाना.
म्हणजे एकच ना ती.
असं हो.
हा नी.
मग आता भाकर बी खायना, जेवण बी होईना, नाश्ता करी लेव मला.
आणि काय रे, एकच ना रे ती.
नाश्ता बी एक तीस रे, पीक पोट मध्ये माहित तेवढाच सगळं.
येड वाईट जसं मग गाडा तुम्हाला.
नाही, मग काय तुला कळत नाही.
चला मग मला नाश्ता का तुम्ही?
आम्ही?
हा नी.
अरे आम्ही डवर माणसं,
आम्ही अरे, मा भासरी वाजी देव खना चाले ती.
देव बी ना.
हा नी.
मग वाजव रे बा, वाजव रे, मग तो नाचू रे म्हणतो.
माझं भासरी वाजू ना, तर देव देव सुद्धा नाचायला येतील.
हा.
आणि
वाजव रे बा, वाजव रे मग. देवांगणी बी नाचायला येतील.
नाचायला येतील.
राजमाऊली बी येईल.
हो रे, तुझा काय फोन लावला टाइम.
अच्छा.
सगळे येतील ना.
हा, होय. मग लावतो, लाव रे बा, लाव रे, लाव रे. हो बाबा.
कोऱ्या गडचा गायकाची स्वारी आली होय महालक्ष्मी. शाबास! बोला, बोला. शाबास, शाबास!
अरे, उन्हाळी बाजरी संकल्पाच्या देव देव
पुण्याला गायकाची स्वारी आली
उन्हानी पण पान संकल्प कशा देव देव नाची राहिना.
धुंड्या गडची गवळची स्वारी आली होय. महालक्ष्मी. शाबास, शाबास. होय. बोला, बोला. पुन्हा कशा नाची राहिना? चलू दे नाचू दे उन्हाला. धुंड्या गडची नाग्याची स्वारी आली होय.
फुलाशेर, बेलाशेर, ताराशेर, गोंडाशेर.
देवांगणी नाची रायनाची स्वारी आली होय. महालक्ष्मी.
ततानेकर सरपंच गजेश ठाकरे आमना भाऊबंद यांनी उन्हाकरता 1100 रुपया बक्षीस केलेला आहे. अरे बा.